नमस्कार मित्रांनो परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आज परत एकदा आपण परतापूर शहरात आलो आहे प्रशांत घनवट यांच्या इथे एक मंदिर आहे बघू शकता आणि मंदिरामध्ये एक साप गेला आहे बघूयात कुठला साप आहे तर करूयात रेस्क्यू

काय नाही करून चांगला म्हणलं भाऊ नवाय म्हणते भाऊ थांब म्हणजे आतापासून नाही येतो इथं भरपूर पासून नाही आहे आता हो। आगर। ना साफावर आला डायरेक्ट अंगावर आला आत होतो आम्ही तर घाबरू का घाबरून काय चांगला झपकी नाही लक्ष्मी आहे ना तिथं पारायण केलं बसून आणि आम्ही दोघं नारोबाई कोण दोन हात देवत असत असं विनाकारण साप काहीच करत नाही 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 आपण जर आडी आडी हात आणि तिथं साप बसले आहे तर सापाच्या संरक्षणासाठी चावणार दुसऱ्या टाइप पकडत नाही चावणार नाही चल बाईश्री इकडे इंग्लिश मध्ये स्कोब्रा म्हणतात हा मराठीत नाग कोणता बरं बघ नाग त्या सापाराची फणी काढली त्याला एक दुसरा कोणता साप फणी काढत नाही मजा घेते का किती बघू शकता मित्रांनो सध्या पाण्या पावसाचे दिवस सुरू आहेत त्यामुळे साप असे कोरड्या ठिकाणी येत असतात नळी वगैरे सगळे बुजून गेलेत आणि सापाला भक्ष्यही आपल्या घरामध्येच आहे तर घरामध्ये जास्त अडचण ठेवू नका जे कामीचं नाही पसरायचं पूर्ण बाहेर काढून टाका घरामध्ये ठेवू नका एक विषारी साप आहे बघू शकता भारतीय नाग न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असते भीती वाटल्यानंतर बघू शकता फना काढतो आणि वान करतो की माझ्यापासून लांब राहा तुम्हाला धोका आहे खतरा आहे इंडियन स्पेक्टिकल कोबरा न्यूरोटॉक्सिक नावाचं विष शक्यतो असा साप जर कोणाला चावला ना तर सरकारी दवाखान्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करा प्रायवेटमध्ये असेल तर तुम्हाला खर्च जास्त होऊ शकतो त्यामुळे हो सरकारी होवाखानाच गाठा जी प्रायव्हेटमध्ये ट्रीटमेंट होते तीच सरकारी मध्ये केली जाते कशा प्रकारे पेटेमध्ये जाऊन बसला होता असा भाऊ इथं शेतामध्ये मंदिर आहे मंदिरामध्ये कसं गेलं घरच्या लक्ष पारायण करू लागले त्यांना ते पारायण करताना दिसला पारायण चालू असताना मी बाहेर होतो बाहेर आलो होतो आणि बाहेर आल्यानंतर मला आवाज दिला घरच्या मी आत पोहोचलो मला काही दिसला नाही त्याच्यानंतर आम्ही राहिलेले दोन अध्याय वाचले हां हां आणि परत मग आम्ही आल्याच्यानंतर एक पसरं काढला मी घरच्या घरी घेऊन सोडलो त्यावेळेस माझ्या अंगावर सरळ आला आणि मग तुम्हाला कॉल केला म्हणजे पॅरायनल होऊन किती वेळ झाला आता पारायण होऊन झाला एक तास झाला म्हणजे एक तास अर्धा तास तुमच्या अंगावर येऊन किती वेळ झाला मला माझ्या अंगावर येऊन तास चालतात हां तसं काहीच करत नाही धन्यवाद घनोट काका यांच्या डायरेक्ट अंगावर गेला होता असा म्हणजे भीतीपोटी थोडासा फना काढून स्टँड दिला असेल आणि काका घाबरलेत एकमेव फना काढणारा भारतीय हो नाग विषारी साप घ्या गे थे ती थैली गेली द्या काल झाकण आहे का, का? श्वास घेते ना आपण आपलं कसं पोट खालीवर होते डीकुलजी आवर आवाज डीकुलजी तुम्हाला सांगतो सरप नका खोवीत या नाही हवा नाही नाही करून द्या जाते काय अरे बाबा डॉक्टर रुम अजय गप ओके भाई जी दा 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 आ जाती रे तोंड भाई मांगेश मामा तू जवळ न थं तोंड चल आता दाबा पेलन दाता ओके आता दाती रे बस दिस कुशी काय छोटी चालू करा छोटी चालू पण तरी कुशी म्हणला kita akan dihentikan dalam sesuatu lagi.